नमस्कार. मागील काही वर्षापासून सौर कृषी पंप योजनेचे सोलरचे जे अर्ज आहे ते भरपूर प्रमाणात हे भरून घेण्यात आले व त्यानुसार त्याचे पेमेंट करून घेण्यात आले, सर्वे करण्यात आले व ते सौर पंप हे तुमच्या शेतीमध्ये इन्स्टॉल करण्यात आले. तर त्याची काय प्रोसेस होती, फॉर्म कसा भरायचा, कुणाला भेटणार, त्यासाठी काय नियम व अटी असतील, ते सर्व काही आपण मागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही सुरू करण्यात आलेली होती व त्या योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी त्या योजनेचे फॉर्म देखील भरले व त्याचे आता पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. तुम्हाला आले का नाही चेक करा. खाली आपण लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. ज्यांना कोणाला आले नाही त्यांच्यासाठी काय करावे किंवा ज्यांना कोणाला ऑप्शन आले पेमेंटचं त्यांनी काय करावे, कसे पेमेंट भरायचे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहेत. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार मित्रांनो, Technical circle या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण यावरती मराठीमधून जे काही योजना असतील सरकारी त्याची आपण माहिती देत असतो. पीक विमा असो, सरकारी योजना असतील, असे सर्व काही माहिती आपण देत असतो. तर तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या अंतर्गत जर फॉर्म भरले असतील तर तुम्हाला एक मेसेज आलेला आहे. जर तुम्ही तीन एच पीचा केला असेल तर वेगळा मेसेज असेल, म्हणजेच वेगळं पेमेंट तुम्हाला बावीस हजार समथिंग करायला लागेल. जर पाच एच पीचा असेल तर जास्त असेल, असं तुम्हाला त्यानुसार मेसेज आलेले. तुम्ही त्या योजनेअंतर्गत आधार कार्ड, तुमचं जे काही बँक पासबुक आहे, जे सातबारा आठ आहे, हे जर व्यवस्थित तुम्ही अपलोड केलं असेल तर त्याची एकदा रिचेकिंग होते. रिचेकिंग झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येतो की तुमचा अर्ज हा पात्र झालेला आहे आणि तुम्ही दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन भेट द्या आणि पेमेंट करून घ्या. तुम्ही तिथे जाऊन पेमेंट करू शकता किंवा तुम्ही जवळील असलेल्या तुमच्या नेट कॅफेवरती जा देखील जाऊन तुम्ही करू शकता पेमेंट, जेणेकरून तुमचं पेमेंट हे बँकमधून देखील तुम्ही करू शकता. आणि पेमेंट झाल्यानंतर तुमचा एक सर्वे करायला लागेल, तुम्हाला सेल्फ सर्वे करायला लागेल. ते व्हिडिओ आपण बनवला आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुमचा लाईनमॅनचा एक सर्वे होईल आणि नंतर तुमच्या शेतामध्ये हे तुमचं सौर कृषी पंपचे इन्स्टॉलेशन करण्यासाठी त्यांचे अधिकारी येतील व तुमचं सौर कृषी पंप हे बसवण्यात येईल. तर जर तुम्हाला पेमेंट जर करता येत नसेल तर तुम्ही जवळच जाऊन नेट कॅफेवरती किंवा बँकेमधून किंवा तुम्ही एम एस सी बीला जाऊन देखील पेमेंट हे तुमचं करू शकता. तुम्हाला लिंक देखील फेक येऊ शकते, त्या कोणत्याही लिंकवर तुम्ही क्लिक करायचं नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही जवळीलच जाऊन बँकेमध्ये देखील करू शकता, जेणेकरून ते सेफ राहील. तुम्ही या प्रकारे लवकरात लवकर पेमेंट करून घ्या ज्यांचं कोणाचं आलं आहे त्यांनी, आणि ज्यांचं कोणाचं आलं नसेल त्यांनी थोडा वेळ घ्यावा किंवा तुम्ही जाऊन तुमच्या बेनिफिशरी I डीवर जाऊन त्यावर लिंकवर जाऊन चेक करून घ्या. तुम्ही तुमची I D वगैरे टाकून बघा की तुमचं सौर कृषी पंप हे कधी येणार आहे, तिथं तुम्हाला दिसेल तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस काय आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशीच माहिती या चॅनलवरती अपलोड करत असतो. धन्यवाद.